नमस्कार, Savita t fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज लवकर उठून एकदम व्हिडिओला सुरुवात केली बऱ्याच दिवसानंतर. तर मी व्हिडिओमध्ये खूप दिवस झाले आलो नाही आणि त्याला काय कारण होते, तर आता मला काय कारण सांगायचे पण नाही आणि कारण काय द्यायचे नाही, तर डायरेक्ट सुरुवात करायची. आतमध्ये जाऊ घरामध्ये आणि मम्मी काय काम करते ते तुम्हाला दाखवतो. नेहमी मी तसंच व्हिडिओमध्ये सांगत असतो की आई काय करते काय नाही, मी तुम्हाला अपडेट देत राहील. तर आजपासून मी येत जाईल व्हिडिओमध्ये आणि सगळी माहिती तुम्हाला सांगत जाईल. तर आता आतमध्ये जाऊया आपण. तर मम्मीच्याकडे सकाळ सकाळी ब्लाऊज कटिंग करणं चालू आहे, पाठीमागे बघताय तुम्ही. तर आज मम्मी एकदम लवकर उठले आणि काल पण लवकर उठले होते, पण काल व्हिडिओ शूट नव्हता केला. तर आज मी लवकर उठून व्हिडिओ शूट करतोय. तर मम्मी काय करते तू?
ब्लाऊज कटिंग चाललंय.
ब्लाऊज अर्जंट द्यायचा आहे ना कोणाला?
अर्जंट म्हणजे माझ्या काही कारणामुळे माझे ब्लाऊज झाले नाहीत आणि आज संध्याकाळपर्यंत मला चार ब्लाऊज आणि चार साड्या द्यायच्या. तर आता मी सकाळीचे सात वाजले तर आणि ब्लाऊज घेतलेत कटिंग करायला.
तर मी समोरचा कॅमेरा लावून मम्मी काय करते काय नाही ते सगळं तुम्हाला दाखवतो आणि समजून सांगल की कुठला ब्लाऊज आहे, काय आहे, कसं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तर माहिती तुम्हाला शिकायला भेटते.
तर नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि खूप दिवसानंतर नितीनने आता मनावर घेतलंय व्हिडिओ बनवायचे, कारण मी ब्लाऊजच शिवले नाही. तर हे बघ बघू शकता तुम्ही, भरपूर काम आहे, भरपूर जणींचे ब्लाऊज पेंडिंग पडलेत आणि आता जवळच सण आलाय रक्षाबंधनचा. आता आता सगळ्याला ब्लाऊज पाहिजे तर, आणि माझे काही कामं होते किंवा आपले काही घरगुती प्रॉब्लेम होते, आजारपण म्हणा काही म्हणा, तर त्याच्यामुळे माझे ब्लाऊज झाले नाहीत. आणि आज मला संध्याकाळपर्यंत चार ब्लाऊज चार साड्या द्यायच्या होत्या. त्यासाठी मी सकाळी सकाळी आता सात वाजता घेतलंय ब्लाऊज कटिंग करायला, कारण झाले पाहिजेत संध्याकाळपर्यंत. तर सगळे कामं आवरून घेतले पटापट. आणि मला म्हणला की ठीक आहे, आजपासून मी पण मम्मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई हे दाखवा ते दाखवा, पण स्वतःची स्वतः मी शूट नाही करू शकत. बऱ्याच ताईंनी हे पण कमेंट केलं की ताई तुम्ही कोणत्या स्टँडने व्हिडिओ शूट करता, तर व्हिडिओ आहे तो मी स्टँडला लावून काढत नाही. आहे माझ्याकडे स्टँड, ते बघू शकता, छोटंसं स्टँड आहे, पण त्याला उंच पण करता येतं. पण प्रॉब्लेम असा होतो की आपल्याला जेव्हा जवळचं दाखवायचं असतं, लांबचं दाखवायचं असतं, तेव्हा ते दाखवता येत नाही स्वतःची स्वतःला. किती वेळा फिरवणार, किती वेळा करणार, त्याच्यात आपला वेळ पण जातो आणि आपल्याकडे तेवढा वेळ नसतो ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करताना, किंवा काही काम करायचं असतं आपल्याला अर्जंटमध्ये, आणि तेव्हा शक्य नसतं व्हिडिओ शूट करणं. त्याच्यासाठी समोर कोणतरी पाहिजे व्हिडिओ काढायला. तर नितीन आहे, तो व्हिडिओ काढतो. तुमच्या मनातला डाऊट आहे तो क्लिअर केलाय. तर हे बघा, आता हा ब्लाऊज आहे तर अठ्ठावीस साईजचा आहे. आता तुम्हाला हे पण दाखवते. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई तुमच्या पॅटर्न वरूनच आम्हाला पॅटर्न द्या. तर हो, माझ्या पॅटर्न वरूनच तुम्हाला पॅटर्न देणार, याच्यामध्ये शंकाच नाही. पण हा पॅटर्न काही प्रॉपर नाहीये, मी सगळ्याला पेपर कटिंग बनवून देते साईज नुसार. तर ज्या ताईंना पेपर कटिंग पाहिजे त्यांना ह्याच्यावरून नाही, जशी मी ब्लाऊज कटिंग करते असेच पेपर कटिंग मिळणार, पण मी बनवून देते साईज नुसार, कारण प्रत्येकाच्या साईज मध्ये फरक असतो. जरी अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज असू द्या, बत्तीसचा असू द्या, चौतीसचा असू द्या, तर सेम तब्येत नसती किंवा सेम उंची नसती. बऱ्याच ताईंच्या अशा पण कमेंट आहेत की ताई आम्हाला पॅटर्न कधी देणार, किती दिवस झाले तुम्ही देतो देतो बोलतात, पण आपल्या काही अडचणी असतात. मी सगळे प्रॉब्लेम नाही तुम्हाला सांगू शकत, काही अडचणी असतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला जसं बोलले आता की माझे ब्लाऊज सगळे राहिलेत आणि आता जवळ सण आलाय तर सगळ्याला मला ब्लाऊज द्यायचेत आणि आज मला संध्याकाळपर्यंत चार ब्लाऊज द्यायचे. त्याच्यामुळे मी मी सकाळी सकाळी आता सुरुवात केली ब्लाऊज कटिंगला, कारण देणं गरजेचं आहे. आपण एखाद्याला शब्द दिलाय की मी देईल तर द्यायला पाहिजे आणि खूप दिवस झाले त्यांचे ब्लाऊज येतं, तर त्यांच्या घरामध्ये आता लग्न आहे, त्याच्यामुळे मला हे ब्लाऊज देणं गरजेचं आहे. तर हे बघा, इथं मी पिशव्या काढून ठेवल्यात त्यांच्या. याच्यामध्ये एक साडी ब्लाऊज आहे, याच्यात तीन साड्या ब्लाऊज आहेत, तीन आहेत, त्यातले एक म्हणजे त्यातले मी चारच देणार आहे आणि हा एक साडी ब्लाऊज आहे त्यांच्या एकाच घरातले तर तर त्यांना म्हणलं एक पाठीमागं ठेवते आणि चार देते, म्हणजे पाच साड्या आणि पाच ब्लाऊज संध्याकाळपर्यंत तेवढं होणं गरजेचं आहे. तर आता म्हणलं चला सुरुवात केली नितीननी व्हिडिओला, तर तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. तर हे बघा, हा पॅटर्न आहे, याच्यावरूनच मी भरपूर व्हिडिओ मध्ये हा पॅटर्न दाखवलेला आहे, कारण मला तेवढा वेळ नसतो प्रत्येक साईजचा पॅटर्न तयार करायला. म्हणून मग मी काय करते, एका पॅटर्न वरून मोठ्या साईजचा ब्लाऊज ऍडजस्ट करून शिवते, छोट्या साईजचा पण शिवते आणि हे तुम्हाला पण शक्य आहे, तुम्हाला पण येईल. म्हणजे याच्यासाठी असं नाही की प्रत्येक वेळेस आपल्याला पेपर कटिंग करायची गरज आहे. एकदा आपल्याला पेपर कटिंग यायला लागलं, याच्यातलं सगळं अनुभव आला, कुठं काय करायचं, कुठं किती ऍडजस्ट करायचं, कसं वाढवायचं, भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघत नाही आणि फक्त कमेंट करतात, तर तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघा आणि मग तुमच्या लक्षात येईल की ताईने कसं केलंय, काय केलंय. तर ते प्रॉपर व्हिडिओ तुम्ही बघा सगळे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नवीन ज्या ताई आल्या तर त्यांनी पण पाठीमागचे जाऊन व्हिडिओ बघा, कारण काय होतं तुम्ही मागचे व्हिडिओ बघत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला काही गोष्टी लक्षात येत नाही. तर आता बघा, याच्यावरून हा बत्तीस साईजचा पॅटर्न आहे, याच्यावरून मी अठ्ठावीसचा ब्लाऊज पण कटिंग करते आणि किती मोठ्या साईजचा ब्लाऊज असला, बावन्न साईज पर्यंत असला, पंचावन्न साईज पर्यंत असला तरी पण मी कटिंग करते याच्यावरून. तर हे बघा, हा साईजचा भाग आहे, ही कटोरी आहे. आणि बऱ्याच ताई म्हणतात की ताई कटोरी काढल्याच्या नंतर तिला वाढवायची असते का, तर हो, हिला कटोरीला वाढवायचं असतं. ह्या साईडला तीन आणि ह्या साईडला साडेतीन चार, जसं आपली साईज असेल ब्लाऊजची त्यानुसार, म्हणजे छातीच्या साईजनुसार. तर आणि हा साईडचा भाग आहे, तर ही कटोरी वाढल्यानंतर हा साईडचा भाग त्याच्या बाजूला ठेवायचा असतो आणि मग त्याला वाढून घ्यायचं असतं त्याच्या साईजनुसार. हे झालं. बऱ्याच ताईंच्या अशा पण कमेंट आहेत की ताई पाठीमागची उंची कशी वाढवायची, एखाद्याची उंची चौदा असेल, पंधरा असेल आणि तुम्ही पेपर कटिंगवर सांगता की साडेबारा किंवा बाराच कटिंग करायची, तर मग ती कशी वाढवायची. तर आता तुम्हाला सांगते मी कशी वाढवायची, कशी ऍडजस्ट करायचं, कारण पुढचा भाग आहे तो प्रॉपर वाढून होतो आणि त्याला फक्त आपल्याला क्रॉस पट्टी साईजनुसार लावायची असते, म्हणजे कधी छोटी क्रॉस पट्टी कधी मोठी क्रॉस पट्टी अशी जॉईन करायची असते. तर पाठीचा भाग कसा वाढवून घ्यायचा, आता मी इथे ऍडजस्ट करते, तुम्हाला ते पण दाखवते, कारण मोठ्या साईजवरून छोट्या साईजचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं आणि भरपूर वेळा दाखवलेलं आहे, तर त्याच्यासाठी वेगवेगळे पेपर कटिंग करायची गरज पडत नाही. पण तुम्ही नवीन शिकताय तर तुम्हाला थोडे दिवस प्रॅक्टिस करायला लागेल, त्यातला थोडा अनुभव येण्यापुरता.
जेव्हा तुम्हाला ऍडजस्ट करून ब्लाऊज शिवता येईल व्यवस्थित, तिथून पुढे तुम्ही बाकीच्यांचे ब्लाऊज ऍडजस्ट करा. म्हणजे तुमच्याकडे एखादा पॅटर्न आहे छोट्या साईजचा आणि तुमचा साईज मोठी आहे तर तुम्ही ऍडजस्ट करून बघा तुम्हाला जमतंय का. तर समजा तुम्ही नवीन शिकताय तर तुम्ही एखाद्या जुन्या कपड्यावर ऍडजस्ट करून बघा आणि स्टिचिंग करून बघा. तुम्हाला त्यातला अनुभव आला की नंतर मग तुम्ही दुसऱ्या कस्टमरचे ब्लाऊज आहेत ते स्टिचिंग करू शकता किंवा कटिंग करू शकता. तर डायरेक्ट म्हणजे व्हिडिओ बघितला आणि केला असं नका करू, पण तुम्ही प्रयत्न करा, अगोदर करून बघा जुन्या कपड्यावरती आणि मग ऍडजस्ट करा. तुम्ही भरपूर वर्षापासून ब्लाऊज शिवताय पण तुम्हाला ऍडजस्ट करता येत नाही, प्रत्येक साईजचा पॅटर्न ठेवायला लागतो. तर त्यावेळेस तुम्ही मी जसं सांगितलं तसं करून बघा, म्हणजे प्रत्येक साईजचा ब्लाऊज कसा ऍडजस्ट करायचा, भरपूर व्हिडिओ टाकलेले. तर आता बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छाती आहे अठ्ठावीस, हे मेजर आहे. मी असं वहीमध्ये मेजर लिहून ठेवते. बऱ्याच ताई आहेत त्या म्हणतात ताई तुम्ही अंगावरचं मेजरने शिवता का ब्लाऊज? तर माझ्याकडे कोणतंही ब्लाऊज मेजरला नाही, मी अंगावरचं मेजर घेते. आणि जर एखाद्याने मला ब्लाऊज दिलं मेजरला तर त्याच्यावरून पण मी कटिंग करते. पण हे बघा अंगावरचं मेजर असं मी पूर्ण लिहून ठेवते. शोल्डर किती घ्यायचंय, काय करायचंय, सगळं कमर किती आहे, बाहीची उंची किती शिवून, मागचा गळा किती, पुढचा गळा किती, छाती पूर्ण उंची, तर हे असं सगळं आणि कशी डिझाईन करायची किंवा कटोरी करायची का काय ते सगळं लिहून ठेवायचं. उजव्या साईडने हुक की डाव्या साईडने हुक, असं भरपूर काय काय सगळं लिहून ठेवायचं. प्रेस बटन लावायचे का नाही लावायचे. तर आता बघा छाती आहे अठ्ठावीस, पूर्ण उंची आहे पावणे तेरा. तर त्यांनी साडेबाराच सांगितली होती, पण मी पाव इंच वाढवली, कारण एखाद्याच्या ब्लाऊजची उंची कमी असते तर त्याच्यामुळे अंगावरचं मेजर घेता वेळेस त्यांना विचारायचं की थोडीशी वाढवते, मग गळा थोडासा वाढवते. तर हे सगळं सांगून करायचंय. म्हणजे एखाद्याला आवडत नाही, एखाद्याला आवडतं किंवा त्यांच्या काही मिस्टेक असते ब्लाऊजमध्ये, तर त्याच्यामुळे ब्लाऊज मेजरला घेतल्यानंतर तुम्ही ब्लाऊज शिवला की मग तो ब्लाऊज पण तसाच येतो. त्यासाठी तुमच्याकडे नवीन जर कस्टमर आले तर अंगावरचं पण मेजर घ्यायचंय आणि ब्लाऊजचं पण मेजर घ्यायचंय. आता बघा तुम्हाला इथे मी दाखवते, छाती आहे अठ्ठावीस, तर अठ्ठावीसचा चौथा भाग केल्यानंतर येतो सात आणि त्याच्यामध्ये मी दोन इंच मिळवलं, नऊची घडी घेतली. त्याच्यानंतर बघा पूर्ण उंची, आता पूर्ण उंची आहे पावणे तेरा, तर पावणे तेरा मध्ये मी पाऊण इंच शिलाईसाठी वाढवलं. तर तुमचं शिलाईमध्ये एक इंच जात असेल तर तुम्ही एक इंच वाढवायचे. आता हे झालं, नंतर मी इथं निशाण लावून घेतलं उंचीचं आणि घडीचं निशाण लावून घेतलं. आता बघा हा बत्तीसचा पॅटर्न आहे, म्हणजे बत्तीस साईजचा, आणि हे असं आखून घ्यायचंय. तर हे बघा हे आखून झालंय, म्हणजे याच्यामध्ये आपला वेळ वाचतो, त्यासाठी असं मी आखून घेतलंय. आता इथं काय करायचं आपल्याला, तर इथं आपलं शोल्डर उतरत असेल तर इथं आपल्याला गळ्याची रुंदी येते लावून घ्यायची सव्वा दोन इंच. आणि त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर आवडीनुसार, आता तुम्हाला शोल्डर किती ठेवायचं शिवून आणि तुमचं शिलाईमध्ये किती जातं तेवढं तुम्ही घ्यायचंय. तर आता बघा मी इथं घेते तीन इंच. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागच्या गळ्याची उंची लावायची. आता मी इथं गळ्याची उंची लिहून ठेवलेली आहे, तशी इथं घ्यायची गळ्याची उंची. मागच्या गळ्याची उंची आहे नऊ, तर अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे शोल्डरमध्ये, तर मग इथं साडेनऊ घ्यायची आहे. आता इथं सव्वा दोन लावलंय तर इथं अडीच इंच लावून घ्यायचं गळ्याची रुंदी.
आणि हा चौकोन तयार करून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता गळ्यामध्ये. आता बघा इथं मुंडा, आता हा मुंडा आहे तो आपला सहाच आहे, फक्त आपल्याला इथं काय करायचंय आता बघा, तो आधीचा पॅटर्न होता, हा एवढा रुंद होता, एवढा रुंद होता, तर तुम्हाला याला लेवल करून घ्यायची. हे बघा, म्हणजे इथं चौकोन करत बसायची गरज नाही की इथून सहा लावा मग चौकोन तयार करा, हे करायची गरज पडत नाही. आणि आता बघा तुम्हाला दाखवते मी, बघा परफेक्ट मुंडा सहा आहे. फक्त हा सेफ आहे तुमचा, हा बरोबर आला पाहिजे, चुकला नाही पाहिजे. आता मला सवय झाली तर तुम्हाला थोडी प्रॅक्टिस होईपर्यंत तुम्ही थोडीशी प्रॅक्टिस करायची, तुम्हाला सवय होईपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करायची, म्हणजे ऍडजस्ट करायला आधी शिकायचं व्यवस्थित आणि नंतरच ब्लाऊज कटिंग करायचे.